राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी या गावात ईव्हीएम मशीनच्या संदर्भाने गोंधळ निर्माण झाला होता आणि काही संशय देखील व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळे तेथील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली होती, तशी तयारी देखील केली होती. परंतु आता Vanchit Bahujan Aaghadi देखील या ईव्हीएम मशीनच्या संदर्भात विरोधात उतरलेले आहे आणि त्यांनी सह्याची मोहीम देखील या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, ईव्हीएम मशीनच्या संदर्भाने आपण सह्याची मोहीम मोहीम सुरू केला तर काय मागण्या आणि काय संशय आहे तुम्हाला मशीनवर?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आदेश दिलेला आहे की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे आणि आमचे पंचवीस ते तीस आमदार निवडून आले असते आता कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. मग आमचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन ही हटवली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. येणाऱ्या आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. त्यामध्ये आमचा विजय निश्चित होणार आहे. आत्तासुद्धा दोन हजार चोवीसला आमचाच विजय झालेला आहे, परंतु ईव्हीएम मशीनमुळं घोटाळा झाल्यामुळं ज्या ठिकाणी एका चार पासष्ट घरचं मतदान आहे त्या ठिकाणी चारच मतदान झालेलं आहे. त्या ठिकाणी पण उमेदवाराला काय ठिकाणी एकवीसशे सोळाशे मतदान आहे गावात, त्या ठिकाणी एकवीसशे मतदान झालेलं आहे. हे सगळं बॅलेट पेपरमुळं मतदान झालं पाहिजे. जर जर बॅलेट पेपर जर मतदान नाही झालं तर असा घोटाळा कायमचा चालू राहणार आहे.
सोबत आणखीन काय घोळ वाटतोय तुम्हाला ईव्हीएम मशीनमध्ये?
ईव्हीएम मशीनमध्ये जो आमच्या मत मतदान जो आम उमेदवार निवडून येतो तिथं अक्षरशः आमच्या उमेदवाराला मतदान एकदम एक पासष्ट पंचावन्न हजार मतदान पड पडतं आहे. तरी ह्या ई व्ही एमच्या घोटाळ्यामुळे आमचा उमेदवार जा एक बत्तीस तेहतीस आमदार तर आमचे पडले.
काय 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 घोळ वाटतंय पण मशीनमध्ये तुम्हाला? आता तुम्ही सह्याची मोहीम सुरू केली.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही आज साक्षी मोहीम ही राबवली गे- गेलेली आहे. तरी बाळासाहेबाचे जे आता बॅलेट पेपरवर जी ही आहे घ्यायची दोन हजार चौदा चौदापासून बाळासाहेबांनी ही घे ही घेतली होती, मागणी होती. जर आता प्रस्थापित लोकाला जेव्हा यांना झटका बसला आहे तेव्हा आता यांचे डोळे उघडले ती.
काय तुम्हाला काय यात घोळ वाटतंय?
बाळासाहेब राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन समाजाचे बाळासाहेब आंबेडकर यांनी जी मोहीम राबवली की ई व्ही एम मशीन हे काय ह्याच्यानुसार काय अडीअडचणीनुसार त्यांनी न कळू देता न कळू देता जो खरा न्याय खरा न्याय असणाराला त्या ई व्ही एम मशीनमधून न्याय मिळत नसल्यामुळं ई व्ही एम मशीन हटावं आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं. मौजे मलिकपेठ तालुका मोहोळ येथील सुद्धा जे काय उमेदवार उभे होते तुतारी इतर चिन्ह आणि घड्याळ, त्या घड्याळासमोर सुद्धा मलिकपेठ मौजे मलिकपेठ तालुका मोहोळ येथील मार्कर पेन खुणा करून एक ते दीड तास दोन हजार स चोवीसची कालची विधानसभा जी झालेली आहे वीस वीस तारखेची वीस ऑक्टोबरला, त्यावेळेस एक ते दीड तास मौजे मलिकपेठ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील मशीन बंद ठेवून त्या ठिकाणी तहसीलदार साहेब इतर मान्यवर अधिकारी येऊन त्यांच्या ओरिजिनल लक्षात समक्ष लक्षात आणून डोळ्यानं पाहणी करून खात्री केलेली आहे. त्या ठिकाणाला निवडणूक आयोगाला इतर काय वरिष्ठ मंडळींना त्याबद्दल लेखी तक्रार त्याच वेळेस आमचे हे जे सांगतो की ते मशीनमध्ये जे आहे ते असं घोटाळा केलेलं आहे की वर समजून येत नाही, परंतु मशीन बदलावी आणि बॅलेट पेपरवर घ्यावं मतदान.
मशीनमध्ये तुम्हाला काय घोळ वाटतं नेमकं? काय
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व राज्यभर ही मोहीम चालू आहे सह्यांची. दोन हजार चोवीसला वंचित बहुजन आघाडीचे पंचवीस ते तीस आमदार निवडून आलेले आहेत, पण बॅलेट पेपर नसल्यामुळं यांचा पराभव झालेला आहे. ई व्ही एम मशीनमुळे घोटाळा झालेला आहे. त्याने ई व्ही एम मशीन hack करून घोटाळा केलेला आहे.
कोणी केलेलं आहे?
आता ज्याचं सरकार आहे तीच करणार ना, दुसरं कोण करणार आहे? ज्यानं कुठे मशीन कुठून आणल्या, गुजरातनं आणल्या, बनवलं बनवणारा पण तिथलाच, हँग करणारी पण माणसं तिथलीच आहे ती ना. त्यामुळे ही मशीनमध्ये घोटाळा झाल्यामुळे ही आमचा पराभव झालेला आहे. तसा आमचा वंचितचा विजय झालेला आहे. आमचा तीस ते पस्तीस आमदार विजय झालेला आहे, पण ई व्ही एम मशीनमुळे आमचा पराभव झालेला आहे.
परंतु लोकसभा निवडणुकीदरम्यान ही मागणी नव्हती.
नाही नाही आमची दोन हजार चौदापासून मागणी आमची, आजची नाही मागणी ही. बॅलेट पेपरवर मतदान करा. आम्ही प्रत्येक वेळेला घंटानाद आंदोलन केलेलं आहे तहसील कार्यालयासमोर. एक आजची मागणी आमची, आमचं म्हणणं आहे ई व्ही एम मशीन हटाव, देश बचाव. जर ई व्ही एम मशीन हटवली आणि बॅलेट पेपरवर मतदान आलं तरच आमचा वंचित बहुजन आघाडी विजय होणार आहे, नाही तर अन्यथा विजय होणार नाही.
जर पाहिलं तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि हे ई व्ही एम हटाव आणि देश बसा बचाव असे स्लोगन घेऊन हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते निघालेले आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.